राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यामुळं काल सायंकाळी दरवाजा क्रमांक 4 बंद झाला आहे, तर त्यापाठोपाठ दरवाजा क्रमांक 5ही बंद करण्यात आला आहे. आता स्वयंचलित दरवाजापैकी केवळ 6 आणि 7 क्रमांकाचे एकूण 2 दरवाजे सुरू असून हे 2 दरवाजे आणि पॉवर हाऊसमधून एकूण 4356 एवढा विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरणाचे 4 आणि 5 क्रमांकाचे दरवाजे बंद झाल्यानंतर कोल्हापूरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधारा पाणी पातळी 47 फूट 7 इंचावर होती. राधानगरी धरणाचे पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोर कमी झाल्यामुळं स्वयंचलित दरवाजा बंद कशा पद्धतीने झाला त्याचे दृश्य पाहूयात लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजवरून. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी kolhapur प्रतिनिधी अमोल मुदगल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.